जगात मानवता व विश्वशांती प्रस्थापित करायची असेल तर विद्यार्थ्यांना पीस एज्युकेशनचे शिक्षण दिले पाहिजे, असे उद्गार व्हिक्टोरिया मुत्तुम यांनी काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय व अल्पसंख्याक शिक्षक शिक्षकेतर संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व्हिक्टोरिया मुत्तुम, वैभव गीते, सत्यजित जानराव यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी व्हिक्टोरिया मुत्तुम म्हणाल्या,
HWPL के लिए और पीस एजुकेशन के लिए, यानी कि मानवता के लिए और शांति के लिए महाराष्ट्र में और स्पेशली सोलापुर बार्शी डिस्ट्रिक्ट या तो we really want to thank him for his sacrifice and voluntary act.
घेतल्या, PhD घेतली, MSc झालो, अमुक झालो, तमुक झालो, 10 डिग्र्या घेतल्या. करायचं काय तुमच्या डिग्र्याला? जर तुम्हाला प्रश्न विचारायची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होणार नसेल तर काय उपयोग आहे त्या डिग्र्याचा? एका कवीच्या चार ओळी मला आठवतात. तो कवी असं म्हणतो, पदव्यांचे पेहराव पांघरून आम्ही गुदमरून गेलो आहोत, पदव्यांचे पेहराव पांघरून आम्ही गुदमरून गेलो आहोत. MA B.Ed आहोत, PhD आहोत, अमुक आहोत, तमुक आहोत. म्हणून कवी म्हणतो, पदव्यांचे पेहराव पांघरून आम्ही गुदमरून गेलो आहोत, आम्हाला श्रद्धांजली व्हा, आम्ही केव्हाच मरून गेलो आहोत. अशी परिस्थिती.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.